नमस्कार, मी शरद आभाळे बोलतोय. या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आपणास नवीन नवीन व्हिडिओ दाखवत असतो आणि ते आपण आनंदाने पाहता, याबद्दल आपले आभार. आपण आलो होतो बारा ज्योतिर्लिंगापैकी एक अतिशय महत्त्वाचे ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरला. हे भौगोलिक, ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. जानेवारी महिन्याच्या एकादशीला येथे निवृत्तीनाथ महाराजांची खूप मोठी यात्रा भरते. या यात्रेला महाराष्ट्र आणि कर्नाटकातील असंख्य लाखो भाविक येत असतात आणि एकादशीचे भजन कीर्तन या कार्यक्रमाबरोबरच श्री क्षेत्र ब्रह्मगिरी पर्वताला पूर्व प्रदक्षिणा पूर्ण प्रदक्षिणा करणे हे वारकऱ्यांचे मोठे ध्येय असते आणि ही सव्वीस किलोमीटरची प्रदक्षिणा भाविक अतिशय आनंदाने खेळीमेळीने करतात. एवढ्या लांबचा सव्वीस किलोमीटरचा प्रवास न थकता आनंदाने केला जातो. श्री क्षेत्र प्रयाग कुंड किंवा कुशावर्त कुंडात स्नान करून ही फेरी मारण्यास सुरुवात होते. ती पुढे येऊन त्र्यंबक घोटी मार्गावरून पहिने या गावातून श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात दर्शन घेऊन आपण पुढे निघतो. या मार्गावर आता कॉन्क्रीटचे रस्ते तयार करण्यात आलेले आहेत. येथे रस्त्यात यात्रेच्या वेळी नाश्ता पाणी यांची सोय केलेली असते, दुकाने लावलेली असतात. आपण जानेवारी महिन्यात जर आले नाही तर श्रावणी सोमवारी प्रदक्षिणा करू शकतो. श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी खूप मोठी गर्दी असते. पावसाळ्यातील मनमोहक दृश्य पाहून आपण तृप्त होतो. प्रदक्षिणा ही श्रद्धेने करावी, त्यात अंधश्रद्धा नसावी. गौतम ऋषींचे मंदिर हे बरोबर मध्यभागी येते. चढण असल्यामुळे हा टप्पा दमछाक करणारा असल्यामुळे थांबून थांबून चढावे लागते. यात खूप लोक थकतात, मात्र ते प्रयत्न करून चढतात. मात्र आपण वरती आल्यानंतर आपला सगळा थकवा जाऊन आपण फ्रेश होतो. आपण आता ब्रह्मगिरी पर्वतात आपल्या उजव्या बाजूला ठेवून गौतम ऋषीच्या मंदिराकडे यायला सुरुवात करतो. ही चढण वृद्ध, तरुण, तरुणी, लहान मुलेही आनंदाने चढत असतात.
एका आख्यायिकेनुसार गौतम ऋषीकडून गोहत्या झाली होती. त्याचे प्रायश्चित्त म्हणून त्यांनी ब्रह्मगिरी पर्वताला एकशे आठ प्रदक्षिणा केल्या होत्या आणि त्यांनी मोठे तप करून शंकरांना प्रसन्न करून घेऊन दक्षिण गंगा म्हणजे श्री गोदावरी श्री माता गोदावरीला भूलोकावर आणले आणि त्या उदकाने आपला शाप नष्ट केला. गौतम ऋषींच्या आश्रमात आल्यानंतर येथे लोक भक्त लोक खूप मोठ्या श्रद्धेने गायीसाठी चारा आणून मंदिरात अर्पण करतात.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी राहीन उपवासी, तुझ्यासाठी केलं एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी, तुझ्यासाठी करीन एकादशी.
मंदिरात चारा अर्पण केल्यामुळे आपणास पुण्य लाभते अशी भाविकांची श्रद्धा आहे. आता आपण गौतम ऋषीच्या मंदिरापासून खाली उतरायला सुरुवात करतो आणि दृष्टिक्षेपात येतो तो आपणास ब्रह्मगिरी अथवा भोरगिरी किल्ला. याच किल्ल्याच्या आतून पायरी मार्ग पायरी मार्ग केलेला आहे. मी माझ्या मोबाईलमधून व्हिडिओ काढलेला आहे, त्यात आपण पाहू शकता जिथे गोदावरी नदीचा उगम झालेला आहे ते स्थान आणि जेथे शंकरांनी जटा आपटल्या ते स्थान, म्हणजे शंकरांनी गोदावरी नदीला आपल्या जटेत धारण केले आणि जेथे जटा आपटली ते जटा मंदिर. हा किल्ला आता वन विभागाकडे दिलेला आहे. ब्रह्मगिरी रांगेत आपणास तासीव आणि सरळ सोट अंगावर येणारे कडे दिसतात, ज्याने देखिला ब्रह्मगिरी त्याशी नाही यमपुरी असे नाथ महाराज म्हणतात. आपली शारीरिक तंदुरुस्ती येथे कसास लागते, परंतु सत्तर ऐंशी वर्षांच्या भाविकाकडे पाहिले असता आपल्याला जास्त हुरूप येऊन आपण ही यात्रा पूर्ण करतो आणि प्रत्येक वर्षी एक याप्रमाणे तीन फेरी कमीत कमी कराव्या असा रिवाज आहे आणि तो वारकरी कसोशीने पाळतात.
ही समोर आपणास जी खाच दिसते त्या खाचेत पायऱ्या केलेल्या आहेत आणि कोरीव पायऱ्या खूप छान पद्धतीने बनवून इकडच्या किल्ल्यावरून तिकडे जाता येते. आता आपण त्र्यंबकेश्वरच्या गावाजवळ येत आहोत. गावात आल्यानंतर निवृत्तीनाथांच्या मंदिरात दर्शन घेऊन, भगवान शंकराचे दर्शन घेऊन आपण परत कुशावर्तात किंवा प्रयागकुंडात आंघोळ करून ही यात्रा संपवू शकतो. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या नवीन व्हिडिओ नक्की पाहत राहा. धन्यवाद.